कल्याण पश्चिमेत घडलेल्या कल्याण डोंबिवलीतील होर्डिंगचा मुद्दा चांगलाच तापला असताना दुसरीकडे कल्याण पूर्वेचा परिसरही याच होर्डिंगच्या विषयामुळे चर्चेत आलाय. या कल्याण पूर्वेच्या विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून "काय हवंय" या ठळक मथळ्याखाली होर्डिंग लावण्यात आले. विशेष म्हणजे या होर्डिंग्जमधून थेट कल्याण पूर्वेतील समस्या आणि त्यांच्या मर्मावर बोट ठेवण्यात आल्यानं नागरिकांसह राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू झाली आहे. कल्याण पूर्व कल्याण डोंबिवलीतील राजकीयदृष्ट्या तसा अत्यंत महत्त्वाचा भाग. मात्र कल्याण पश्चिमेशी तुलना करता हा भाग काहीसा दुर्लक्षितच असल्याचीच नागरिकांची भावना आहे. कल्याण पूर्वेतील नागरिकांच्या मनातील नेमक्या याच भावनांना वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न शिवसेना कल्याण पूर्वेचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी या होर्डिंग्सच्या माध्यमातून केलाय. तसं पाहायला गेलं तर खड्डेमुक्त, वाहतूक आणि कोंडीमुक्त असणारे चांगले रस्ते, आरोग्याच्या चांगल्या सुविधा, मुबलक पाणी पुरवठा या आपल्या शहराच्या मूलभूत गरजा. त्यामुळे पुढे जाऊन मग मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण, ज्येष्ठ नागरिक आणि इतर नागरिकांसाठी उद्याने, विरंगुळा केंद्र या देखील नागरिकांच्या तशा माफक अपेक्षा असल्यास त्यात वावगे असं काही नाही. मात्र कल्याण पूर्वेचा आणि पश्चिमेचा विचार करता कल्याण पूर्व हे त्यात दुर्दैवानं मागे असल्याचं दिसून येत असल्याचं नागरिकांचं ठाम मत दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण पूर्वेचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी गेल्या काही दिवसांपासून होर्डिंग्सच्या माध्यमातून इथल्या मूलभूत समस्या मांडत "काय हवंय" असा अप्रत्यक्ष प्रश्न इथल्या नागरिकांसमोर उपस्थित केलाय. तसेच पहिल्या होर्डिंगमध्ये "काय हवंय, नवीन पर्व की जुनेच कल्याण पूर्व" हा, तर दुसऱ्या होर्डिंग्जमध्ये "काय हवंय, विकासाच्या ध्यासाचे नवीन पर्व, खड्डे आणि ट्रॅफिक कोंडीमुक्त कल्याण पूर्व असे मुद्दे उपस्थित केलेत. पावशे यांच्या या मुद्द्यासोबतच त्यांच्या होर्डिंग्सचीही कल्याण पूर्वेतील नागरिकांमध्ये चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. तसेच यानंतर आता पुढील होर्डिंग्जमध्ये नेमका कुठला मुद्दा असणार याबाबत उत्सुकताही निर्माण झाली आहे.
मी गायक दिनकर प्रल्हाद शिंदे. माझे वडील या ब्रिजला माझ्या वडिलांचं नाव असून पण या जागी खड्डे, हे कुठं पाणी कुठं घुसतं, काय घुसतं कोणालाच माहिती नाही. पण तरी पण आमच्या इथं हॉस्पिटल आहे, तिथं फक्त लेडीज वार्ड आहे. मुलं कधी ताप थंडी असेल तर जातात, नाही तर मग ते रुक्मिणीबाईला जातात. तरी पण आमच्याकडे एक स्मशानभूमी आहे, तिथे 10-10 घंटे तिथं थांबून आम्हाला म्हणजे प्रेत जाळायचा आम्हाला प्रयत्न करतात, तरी पण आम्ही ते सहन करतो. पण तरी आम्हाला असा नेता पाहिजे की आमच्या पूर्व भागेमध्ये कुठेतरी निवडून यावं, चांगलं यावं आणि आमच्या समस्या पूर्ण करावी, हीच माझी समस्या.
माझं नाव दशरथ शिवा लांजेकर. आज तिथे जोड रस्ते नाही आहेत, आज ट्रॅफिक आहे. आज ज्येष्ठ नागरिक, आज विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी, जे काय समस्या त्यांच्या आहेत, आज येणारी विद्या कोणी निवडून येऊ द्या, आज आमच्या या कल्याणमध्ये आज आम्हाला 1 नंबर हा कल्याण दिसायला पाहिजे पूर्व ह्याच्यामध्ये, तेच आमच्या आम्हाला समस्या, आम्हाला अभिमान होईल.